शहरात वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे नागरिक अस्वस्थ आहेतच, पण पोलीस तरी सुरक्षित आहेत का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. गुन्हे शाखा युनिट 3 मध्ये कार्यरत असलेले पोलीस हवालदार अमोल काटकर यांच्यावर लॉ कॉलेज रोड परिसरात कोयत्यानं हल्ला झाल्याची धक्कादायक घटना रविवारी मध्यरात्री घडली. मिळालेल्या माहितीनुसार अमोल काटकर, बक्कल क्रमांक 7835, हे शनिवारी रात्री ड्युटी संपवून आपल्या दुचाकीवरून घरी जात होते. त्यावेळी रात्री साधारण 1च्या सुमारास लॉ कॉलेज समोर दोन व्यक्ती दुचाकीवरून आले आणि अज्ञात कारणावरून त्यांच्यावर कोयत्यानं हल्ला केला. हल्ल्यात काटकर यांच्या डोक्याच्या मागील बाजूस गंभीर जखम झाली असून त्यांना तातडीनं उपचारासाठी सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांकडून देण्यात आली आहे. कट मारल्याच्या वादातून हा हल्ला झाला असावा, अशी चर्चा सुरू आहे. हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले असून पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला आहे. घटनेची माहिती मिळताच डेक्कन पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि गुन्हे शाखा युनिट 3चे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम सुरू असून आरोपींचा माग काढण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आलं आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा पुण्यात कोयता गँगची दहशत पाहायला मिळाली असून पोलिसांच्याच सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गौतमी पाटीलच्या प्रकरणात वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करणारे राजकीय नेते या कोयता गँगवर कारवाई करण्यासाठी मात्र मूग गिळून गप्प बसल्यानं सामान्य पुणेकर प्रश्न विचारत आहेत. गुन्हे शाखेतील अधिकाऱ्यांवरच असा हल्ला होत असेल तर सर्वसामान्य माणसांचं काय आणि पुण्यात कायदा सुव्यवस्था अस्तित्वात आहे की नाही, असे प्रश्न विचारले जात आहेत. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.